नमस्कार मित्रांनो, एका कौटुंबिक कार्यक्रमामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली आणि ती भेट एवढ्या मोकळ्या आणि चांगल्या वातावरणामध्ये झाली की ते हास्य विनोद पाहून, ते दृश्य पाहून अनेक राजकीय नेत्यांच्या आणि राजकीय पक्षांच्या पोटामध्ये भीतीचा गोळा उठला. कारण या दोघांच्या भेटीमुळे आता पुन्हा नव्यानं चर्चा चालू झाली की टाळी दोन्ही हातांनी वाजेल काय, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील काय, ही चर्चा चालू झाली आणि अक्षरशः शिंदे गटामध्ये भूकंपाचा धक्का जाणवला, तर भाजपच्या गोटामध्ये धाकधूक वाढली, तर अजित पवार गटामध्ये अस्वस्थता पसरली. ती कशी याची माहिती आपण जाणून घेऊयाच. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एका कौटुंबिक कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट झाली. ती भेट एवढी मोकळी आणि एकमेकाशी ते हास्य विनोद करताना, खळखळून हसताना, बोलताना दिसून आले आणि ते दृश्य पाहून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा दोन ठाकरे बंधू, ठाकरे दुभंगलेलं हे ठाकरे कुटुंब परत एक होईल काय याची चर्चा चालू झाली. म्हणजे आता दोन्ही हाताने टाळी वाजणार असंही बोललं जाऊ लागलं आणि मग मात्र शिंदे गटामध्ये अक्षरशः भूकंप झाला की काय अशी अवस्था निर्माण झाली. एवढ्या घाई गडबडीमध्ये काहीच गरज नसताना शिरसाट पुढे आले आणि त्यांनी आता ही टाळी वाजणार नाही, हे दोघे एकत्रित येणार नाहीत आणि याची कारणमीमांसा करायला सुरुवात केली. म्हणजे याचा अर्थ ती भेट कुठेतरी शिंदे गटामध्ये अस्वस्थता निर्माण करणारी होती आणि ते एकत्रित येणारच नाहीत असं सांगणारी होती, म्हणजे असं सांगितलं गेलं त्यांच्याकडनं. मग हे जर एकत्र आले तर काय होईल, शिंदे गटामध्ये का कशामुळे भूकंप झाला असं म्हणतोय, त्याचं कारण आहे. कारण जर दोन ठाकरे बंधू एकत्रित आले आणि ठाकरे हिंदुत्व आणि भगवा ध्वज जर या दोघांनी हाती घेतला तर मग शिवसेनेला जे काही महत्त्व किंवा शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे गटाकडे टिकून ठेवण्यासाठी आज भाजपा धडपडतंय, ती भाजपा यापुढे धडपडणार नाही. आणि शिंदे गटामध्ये जे काही नेते, बंडखोर नेते गेलेले आहेत त्यांना त्यांचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी एकतर भाजपामध्ये प्रवेश करावा लागेल, अन्यथा स्वगृही परत मातोश्रीच्या दारी यावं लागणार आहे. म्हणून हा भूकंप सगळ्यात जास्त जाणवला तो शिंदे गटामध्ये. आणि भाजपामध्ये अस्वस्थता का पसरली आहे, त्यांची धाकधूक का वाढली आहे, तर त्याचं कारण आहे 2029ला भाजपला एक हाती महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवायची आहे.
आणि एक हाती सत्ता जर मिळवायची असेल तर हे ठाकरे कुटुंब एक नसणं भाजपच्या पथ्यावर पडणार आहे. म्हणून भाजपा या दोघांना एकत्रित येऊ नये, या दोघांनी ठाकरे कुटुंब पुन्हा परत एकत्रित येऊ नये म्हणून अक्षरशः देव पाण्यात ठेवून बसलेला आहे. आणि ते कसे एकत्र येणार नाहीत यासाठी नाना युक्त्या भाजपच्या पातळीवर केल्या जाणार आहेत. कारण जर उद्या एकनाथ शिंदे आज ज्या पद्धतीने त्यांना हाकता येत आहे, ज्या पद्धतीनं त्यांच्यावर प्रेशर आणता येत आहे, मग ते तपास यंत्रणाच्या माध्यमातून असो की शिवसेना त्यांच्याकडे टिकवायच्या माध्यमातून असो, यामध्ये एकनाथ शिंदे प्रमाणे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्याशी भाजपला वागता येणार नाहीये. म्हणून हे दोन एकत्र जर आले तर मग मात्र भाजपला 2029 मध्ये जी सत्ता मिळवायची आहे ती त्यांना सगळ्यात मोठा अडथळा ह्या ठाकरे कुटुंबाचा होणार आहे. आणि या ठाकरे कुटुंबावर महाराष्ट्राचं एवढं प्रेम आहे की हे दोघे एकत्र आले, नुसते दिसले तरीही चर्चा झाल्या, चालू झाल्या, हे दोघे एकत्रित येणार का? आणि जर खरोखर हे दोघे एकत्र आले तर काय होणार आहे पुढे? तर अजित पवार गटाला सुद्धा स्वगृही परतावं लागणार आहे. कारण त्यांचा पुरोगामित्वाचा जो बुरखा आहे भाजपाबरोबर गेलेला तो फाटला जाणार आहे. त्यांना एकतर स्वगृही परतावं लागेल, नाहीतर त्यांचं स्वतंत्र अस्तित्व भाजपा पुढे टिकणार नाहीये. कारण भाजपला एक हाती सत्ता मिळवायची आहे. आणि जर दोघे बंधू एकत्रित आले तर सर्वात अलीकडचा आणि जवळचा फायदा कोणता असेल तर मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंचा भगवा ध्वज फडकलेला आपल्याला दिसेल. कारण मुंबईकरांना आणि ह्या महाराष्ट्रातील मराठी जनतेला जेवढी ठाकरे कुटुंबाची गरज आहे, कदाचित ठाकरे कुटुंबाला तेवढी नसेल, परंतु मुंबईमध्ये मराठी माणूस टिकायचा असेल, काल परवाचं जे प्रकरण झाले की ही मराठी माणसं मांस मच्छी खाणारी, झोपडपट्टीतून आलेली, अशा पद्धतीने म्हणून त्यांना मारल्या जात आहे. तर जर खरोखर मुंबईची गुजरातला जोडायची नसेल मुंबई, अथवा मुंबईचं अर्थकारण देशाची राजधानी आहे ती जर महाराष्ट्रामध्ये ठेवायची असेल तर ठाकरे कुटुंबाशिवाय आणि ठाकरे हिंदुत्वाशिवाय, ठाकरे कुटुंबाचा तो हिंदुत्वाचा ध्वज याच्याशिवाय या मुंबईला आणि या महाराष्ट्राला म्हणजे गत्यंतर नाही आहे. कारण त्यांना ठाकरे कुटुंब हवंच आहे. आणि जर खरोखर हे दोघे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिका ही ठाकरे कुटुंबाचीच असेल आणि मुंबई महानगरपालिकेवर ठाकरे हिंदुत्वाचा भगवा ध्वज फडकताना आपल्याला दिसणार आहे. आणि यावर बोलताना संजय राऊत बोलून गेले की संजय राऊत म्हणाले की आणखी त्यांनी या भेटीला आणखी जास्तीचं पुढं घेऊन गेले संजय राऊत, कारण त्यांनी म्हटले की जर पवार, रोहित पवार अजित पवारांना भेटायला जातात, अजित पवार अजित पवारांना भेटतात, ते कौटुंबिक कुटुंबाच्या भेटी आहेत. जर धनंजय मुंडे पंकजा मुंडेंच्या बरोबर एकत्रित राहू शकतात तर दोन ठाकरे एकत्रित येणार नाहीत असं कसं म्हणता येईल? ते एकत्रित येऊ शकतात अशा अर्थाचं त्यांचं बोलणं होतं. आणि जर ते एकत्र आले तर ते महाराष्ट्रातील जनतेला हवंच आहे असं ते म्हणाले. आणि जर ते एकत्र येणार असतील आणि त्यांचा दोघांचा तो जर निर्णय असेल तर आम्ही न मान्य करण्या इतपत आम्हाला स्वातंत्र्य नाही आहे, आम्ही ते मान्यच करू, कारण तो आमच्या वरिष्ठांचा निर्णय असेल. कारण मी अनेक वर्ष राज ठाकरेंबरोबर काम केलेलं आहे आणि माझ्या पक्षांचे जे काही आदरणीय नेते आहेत उद्धव ठाकरे यांच्याशी माझी जवळीक आहे, ते दोघे एकत्र येत असतील तर हे महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या भल्यासाठीच आहे. हे दोघे जर एकत्रित आले तर मुंबई महानगरपालिकेवर ठाकरे हिंदुत्वाचा भगवा ध्वज फडकल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला काय वाटतं जरूर सांगा आणि जर चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.